लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधू ही मधूवर ऑपरेशन करत असते. मधूच्या अंगावरती खूप जखमा झालेल्या असतात आणि मधूच्या हातातून रक्त येत असते, तेव्हा त्या जखमेत रुतलेले सर्व लाकडाचे तुकडे आता सिंधू काढत असते. इकडे आता राघव हा बाहेर बसलेला असतो, तेव्हा राघवला मधूचे बोलणे आठवते. मधूने सांगितलेले असते की राघव, तू आता मला फसवलेस आणि मी जगून तरी काय करू राघव, शेवटी तू सिंधूचीच निवड केली राघव. हे सर्व बोलणे आता राघवच्या डोळ्यासमोर येत असते. इकडे राजश्री आणि काकू आता ऑपरेशनच्या रूमसमोर एरझऱ्या मारत असतात, तर आता सिंधू ही ऑपरेशनच करत असते. तर इकडं राजश्री गणपती बाप्पाला हात जोडते आणि म्हणते की गणपती बाप्पा, राणीला बरं कर, मी तुझ्या दर्शनाला येईन. इकडे आता राघव हा डोक्याला हात लावून बसलेला असतो, तेव्हा काकू ही राघवजवळ येऊन राघवच्या खांद्यावर हात ठेवते. क्षणाक्षणाला राघव हा उठून ऑपरेशनच्या रूमच्या दरवाजातून काचेतून आतमधून बघत असतो, तर सिंधू ही राघवकडे बघते. राघव हा मधूसाठी आता व्याकुळ झालेला असल्याचे आता सिंधूच्या लक्षात आलेले असते. राघवने सिंधूला म्हटलेले असते की सिंधू, मधूला वाचव, नाही तर मी स्वतःला माफ नाही करू शकणार. तेव्हा सिंधूने सांगितलेले असते की राघव, तुम्ही काही काळजी करू नका, मी पूर्ण प्रयत्न करेन. राघव म्हणतो अगोदरच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे आणि आता मधूला जर काही झाले तर मी विनूला काय उत्तर देऊ सिंधू. हा जोडून राघव म्हणतो की प्लीज मधूला वाचव. तेव्हा सिंधू म्हणते की मधुताई किती लकी आहे, त्यांची काळजी करणारे इतकी माणसे त्यांच्याजवळ आहेत. सगळेच काही एवढे भाग्यवान नसतात, तेव्हा तुम्ही काळजी करू नका, मी सर्व प्रयत्न करेन, असे आता सिंधू राघवला बोलते. आणि बाप्पा तुमच्या सगळ्यांची प्रार्थना नक्की ऐकेल असे सिंधूने सांगितलेले असते. आणि ऑपरेशन करत असताना राघवकडे बघून आता हे सर्व सिंधूला आठवते. राजश्री रडतच काकूला म्हणते की सर्व ठीक होईल ना? तेव्हा काकू म्हणते की राजश्री, काळजी करू नकोस, विनायकावर विश्वास ठेव राजश्री. तेवढ्यात ऑपरेशन करून सिंधू ही बाहेर येते, तर राघव सिंधूला म्हणतो की काय झालं सिंधू? तर सिंधू म्हणते की मधुताई आता धोक्यातून बाहेर आल्या. तर लगेचच राघव सिंधूचे आभार मानतो. तर राजश्री म्हणते की वहिनी, बाप्पाने आपली प्रार्थना ऐकली आणि राजश्री मनापासून आता सिंधूचे आभार मानते. सिंधू म्हणते आभार मानायचा असेल तर देवाचे आभार माना, त्यांनी माझ्या प्रयत्नांना साथ दिली आणि मी फक्त माझं कर्तव्य केलं. इकडे आता राघव हा मधूच्या रूममध्ये येतो आणि मधूकडे बघत म्हणतो की I am sorry Madhu, मी तुला दिलेलं प्रॉमिस पूर्ण नाही करू शकलो. राघव म्हणतो पण मी मुद्दाम ती गोष्ट केली नाही, कारण सिच्युएशनच तशी होती. राघवने मधूचा हात त्याच्या हातात धरलेला असतो. तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि राघवला म्हणते की राघव, त्या तुम्हाला नक्की माफ करतील, कारण आपल्या माणसावर फार काळ कोणी राग धरून राहत नाही, असे आता सिंधू राघवला बोलते. राघव म्हणतो सिंधू, मधूचे माझ्यावर खूप उपकार आहेत आणि आज जर तिला काही झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ नसतो करू शकलो. राघव म्हणतो आज खऱ्या अर्थाने विनूला त्याची आई मिळाली आणि तू मला गुन्हेगार होण्यापासून वाचवलं सिंधू. त्यानंतर औषधाची चिठ्ठी सिंधू ही राघवकडे देते.
सिंधू म्हणते की ही औषधी घेऊन या, त्यानंतर आपण मधुताईंना पुण्यात शिफ्ट करू शकतो. सिंधू म्हणते की मी तोपर्यंत डिस्चार्जचे पेपर तयार करायला सांगते आणि राघव आता औषधं आणायला जातो. त्यानंतर आता सिंधू पुन्हा मधूला तपासते आणि सिंधू तेथून जाऊ लागता जिकडे मधू ही शुद्धीवर येते. मधू शुद्धीवर आल्यानंतर आता कपल गेम्समध्ये राघव आणि सिंधूने कशी गेम जिंकली आणि दोघेही आनंदाने नाचत आता सिंधू ही कशी राघवच्या मिठीत आली हे सर्व मधूच्या डोळ्यासमोर येऊन मधूला आठवत असते आणि आपला कसा अपघात झाला हे देखील मधूला आठवतं आणि मधू डोळे उघडते. तेव्हा सिंधू म्हणते की मधुताई, आता बरं वाटतंय का? तर मधू मान हलवते. सिंधू म्हणते की आत्ताच तुमचं ऑपरेशन झालंय, नंतर तुम्हाला बरं वाटेल, मी डिस्चार्जची तयारी करते. सिंधू म्हणते की राघव आणि वेणू किती काळजीत होते तुम्हाला माहीत आहे का? वेणू रडत होता आणि राघवने पाण्याचा एक थेंबही घेतला नाही. मधुताई, तुम्ही शुद्धीवर आल्या यामुळे त्यांना खूप आनंद होईल, तर मी त्यांना सांगून येते असे म्हणत सिंधू जाऊ लागते. तर पटकन मधू आता सिंधूचा हात धरते. मधू म्हणते कशाला वाचवलंच मला सिंधू, तुझ्या मार्गातील अडथळा तरी दूर झाला असता आणि मग राहायचं होतंस तू राघव आणि विनूसोबत. सिंधू म्हणते की मधुताई, तुम्ही या सगळ्यांचा आत्ता विचार करू नका, आत्ताच तुमचं ऑपरेशन झालं. तर मधू म्हणते की माझी एवढी काळजी करण्याची गरज नाहीये, ऑलरेडी तू खूप काही केलंय, माझा विश्वासघात केलाय, मला त्रास दिलाय सिंधू. मधू म्हणते की सिंधू, तू माझ्याशी खोटं बोललीस आणि मला फसवलंस. सिंधू म्हणते मी असं काहीच केलेलं नाहीये. मधू म्हणते हो का, तर मग मला सांग ना आणि घे तू सावीची शपथ आणि सांग मला तुझं राघववर प्रेम नाही म्हणून. सिंधू म्हणते हे बघा, हे विचार करायची आत्ता ही वेळ नाहीये, तुमचं ऑपरेशन झालंय तेव्हा तुम्ही फक्त आराम करा मधुताई. मधू उठून बसते तेव्हा सिंधू म्हणते की असं करू नका, अजून रिकव्हरी झाली नाही, तुम्हाला त्रास होईल. मधू म्हणते की होऊ दे ना मला त्रास, फार तर फार काय होईल, मी मरेन मी. मधू म्हणते की अजूनही राघवचा तुझ्यात जीव गुंतला आणि जोपर्यंत सिंधू तू राघवच्या जवळ आहेस तोपर्यंत राघव माझा कधीच होणार नाही. मधू म्हणते की सिंधू, तू का पुन्हा परत आली? तेव्हा सिंधू म्हणते की तुम्हाला जे काही बोलायचं ना ते आपण नंतर बोलू. त्यानंतर आता इंजेक्शन देण्यासाठी सिंधू ही औषधाची बॉटल घेते, पण तेवढ्यात मधू ही धारदार कात्री आपल्या हातात घेते आणि सिंधूला म्हणते की सिंधू, अगोदर तू ते इंजेक्शन बाजूला ठेव, नाही तर मी माझ्या हाताची नस कापेन. सिंधू इंजेक्शन बाजूला ठेवते तेव्हा मधू म्हणते की आता मी जे सांगेन ना तेच करायचं आणि एक शब्दही बोलू नको सिंधू. मधू म्हणते मी जे म्हणेन ना तेच करायचं, नाही तर मी स्वतःचा जीव घेईन. तर सिंधू घाबरते. तर आता मधूने सत्य सांगितल्यानंतर मधूला डिस्चार्ज मिळतो आणि राघव हा मधूला घेऊन अखेर रत्नपारख्यांच्या घरी येतो. तर राजश्रीला खूप आनंद होऊन राजश्री ही मधूचे औक्षण करते.
हात जोडून काकू म्हणते की एवढ्या मोठ्या संकटातून आमची सून पुन्हा परत आली तेव्हा विनायका, खरंच तुझे खूप उपकार आहेत आमच्यावर. राजश्री म्हणते, खरंच देवाचे आभारच मानायला हवेत आणि राणी, मी तुझ्यासाठी हळदीचे दूध घेऊन येते. तर मधू म्हणते, नको आई. राजश्री म्हणते की अगं, हळदीचं दूध पिले ना तर जखमा लवकर भरून येतात. आणि राजश्री दूध आणावयास जाते तेव्हा मधू म्हणते की मामा, विनू कुठं आहे? तर रत्नाकर म्हणतो की सावी आणि विनू स्कूलमध्ये गेलेत. काकू म्हणते की तू घरी येणार ना मधू, त्यामुळे स्वारी आज एकदम खुशीत आहे. तर राघव आता मधूसमोर बसतो आणि राघव मधूला म्हणतो की माझं खरंच चुकलं मधू, प्लीज मला माफ कर. तर लगेचच मधू म्हणते, केलं माफ. राघव म्हणतो, खरंच माफ केलं मधू तू? तर मधू म्हणते, तसंही मला फार काळ तुझ्यावर रागावता येत नाही राघव. रत्नाकर म्हणतो की खरंच आज सिंधू तुझ्यामुळे विनूला त्याची आई पुन्हा मिळाली. आणि लगेच काकू म्हणते की आणि राघवला त्याची बायको. मधू म्हणते की सिंधू, खरंच thank you very much आणि तुझे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. तर आता इकडे काकू आणि रत्नाकर पेपर बघून त्याविषयी बोलत असतात. तर तेवढ्यात राजश्री तिथे येते. तर मधू राजश्रीला म्हणते की आई, मला सगळ्यांशी थोडं बोलायचं. तेव्हा राजश्री लगेचच मधूला काकूसमोर आणते. तेवढ्यात सिंधू तिथे येते. तर लगेचच मधू म्हणते की सिंधू, एक मिनिट तू थांब ना आणि तू काय निर्णय घेतला ना हे सगळ्यांना सांग ना. काकू सिंधूकडे बघते आणि म्हणते की सस्पेन्स कशाला धरलाय, काय सांगायचे ते सांगून टाका ना एकदाच. तर राजश्री आणि रत्नाकर म्हणते की सिंधू, काय निर्णय घेतलास तू, जे असेल ना ते मन मोकळेपणाने बोल. तर लगेचच मधू म्हणते, मी सांगते. आणि राघवही तेवढ्यात तिथे आलेला असतो. तर मधू म्हणते की सिंधूने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. ते ऐकून राघव आणि सर्वांना मोठा धक्का बसतो. लगेचच काकूला धक्का बसून काकू डोळ्यावरचा चष्मा बाजूला करते. तर राघवच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि सर्वजण आता सिंधूकडे बघत असतात. आणि म्हणते की व्हॉट, हे पॉसिबल नाहीये. तर मधू म्हणते की तुला काय म्हणायचं, मी खोटे बोलते का अन्वी? अन्वी म्हणते, मधुताई, मला काय वाटतंय की सिम्माच्या लग्नाची घाई तुलाच जास्त होते. काकू म्हणते की अन्वी, तर लगेच अन्वी म्हणते की हेच म्हणायचंय ना तुला आजी की मोठी माणसं बोलतायत तर मध्ये बोलू नको, नाही तर रूममध्ये जाऊन बस, हेच म्हणायचंय ना तुला. तर लगेचच अन्वी म्हणते की आजी, मी आता लहान राहिले नाही, मला सगळं समजतंय. राजश्री म्हणते की सिंधू, राणी म्हणते ते खरं आहे का? तेव्हा मधू म्हणते की आई, मी कशाला खोटं बोलेन. रत्नाकर म्हणतो की आम्ही काही म्हटलोय का, पण सिंधूने हा निर्णय का घेतला हेच आम्हाला जाणून घ्यायचंय. तेवढ्यात रेश्मा ही पटकन आतमध्ये जाते आणि मिठाई घेऊन येते आणि रेश्मा म्हणते की आज खूप दिवसांनी आपल्या घरात आनंदाची बातमी आली तेव्हा मी मिठाई घेऊन आले. आणि आता रेश्मा रत्नाकरला मिठाई देऊ लागते तेव्हा रत्नाकर म्हणतो की मी गोड नाही खात. तर लगेचच मधू ही रेश्माच्या हातातून तो पेढ्याचा बॉक्स घेते आणि राघवला म्हणते की राघव, घे तू हा पेढा. आणि मधू तो पेढा आता राघवच्या तोंडात भरू लागते. पण तेवढ्यात राघव हा मधूचा हात धरतो आणि सिंधूकडे बघत राघव म्हणतो की सिंधू, तू हा लग्न करण्याचा निर्णय कधी घेतलास?
तर लगेचच मधू म्हणते की अरे, तो सिंधूचाच निर्णय आहे, तू पुन्हा पुन्हा तिला का विचारतोय? तिने लग्न करण्याचा निर्णय घेतलाच. तेव्हा राघव मधूला म्हणतो की सिंधूने हा निर्णय एकटेने कधीच घेतला नसेल, म्हणून हा प्रश्न मी तिला पुन्हा पुन्हा विचारतोय मधू. तेव्हा मधू म्हणते की तुला असं का वाटतंय राघव? राघव म्हणतो की कारण हा निर्णय जर सिंधूने घेतला असता ना, तर तिने मला स्वतः एकदा तरी सांगितलं असतं. तर तेवढ्यात सिंधू राघवला म्हणते की हा निर्णय मी स्वतः घेतला. तेव्हा राघवला मोठा धक्का बसलेला असतो. सर्वजण आता सिंधूकडे बघू लागतात. तर लगेचच मधू म्हणते की उद्या सिंधूला मुलगा बघायला येणार आहे, तेव्हा सिंधू तू खूप छान तयार हो बरं का. तेव्हा आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि मधूने एवढ्या लवकर आता सिंधूच्या लग्नाची तयारीसुद्धा केलेली असते. आणि लगेचच पुन्हा सर्वजण आता अवाक होऊन सिंधूकडे बघू लागतात. तर आता सिंधूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता मधू ही सिंधूचे लग्न करण्यासाठी निघाली आहे. तर आता राघव हा सिंधूचे लग्न कसे थांबवतो आणि त्याचं सिंधूवरच प्रेम असल्याचे सांगून आता सिंधूचे लग्न कसे मोडते आणि विनू हा दुसरा तिसरा कोणी नसून तो अंकुरच असल्याचे सत्य समोर येताच आता राघव पुन्हा कसा सिंधूसोबत लग्न करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.